सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज, सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता: नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
सिन्नर तालुक्यातील चास येथील दौऱ्यावर असणाऱ्या केंद्रीयमंत्री भारती पवार यांचा शासकीय विश्रामगृह येथे सोमवार दिनांक 1 नोव्हेंबर रोजी सिन्नरच्या भाजपा पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी सिन्नरच्या ग्रामीण रुग्णालयातही इतरही सुविधा सुरू करण्याबाबत निवेदन देण्यात आले. सोमवार दिनांक 1 नोव्हेंबर रोजी भाजपाच्या केंद्रीयमंत्री भारती पवार यांच्या तालुका दौऱ्यात त्यांनी शहरातील शासकीय विश्रामगृह येथे तालुका भाजपा कार्यकर्त्यांची भेट घेतली. यावेळी सुरुवातीस प्रशासनाच्या वतीने उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड व तहसीलदार राहुल कोताडे यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. त्यानंतर सिन्नर तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडेसह भाजपा नेते जयंत आव्हाड, सविता कोटुरकर, महिला तालुका अध्यक्ष चंद्रकला सोनवणे यांच्या वतीनेही केंद्रीयमंत्री भारती पवार यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी भाजपा नेते जयंत आव्हाड यांनी सिन्नरमधील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे इतरही सोयी सुविधा पुरवण्यात याव्या याबाबत निवेदन देऊन मागणी केली. तसेच रविवार दिनांक 31 ऑक्टोबर रोजी भाजपाच्या नेत्या पंकजा मुंडे यांचा तालुका दौरा असतानाही त्यांनी भाजपाच्या कुठल्याच कार्यकर्त्यांची भेट न घेता इतर कार्यक्रमांना उपस्थिती दर्शवल्याबाबत नाराजी व्यक्त केली.
तुमचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सर्वजण सहर्ष स्वागत करू इच्छितो. खरं तर तुमची अपेक्षा आम्हाला 8 ते 10 दिवसांपूर्वीच होती. सिन्नरचे तालुका अध्यक्ष आमचे आदरणीय बाळासाहेब हांडे सर यांच्या दुकानाचं उद्घाटन तुमच्या हस्ते नियोजित होतं. आज कळलं तुम्ही दुसऱ्या एका आमच्या भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष बंडूनाना भाबड त्याच्या वाढदिवसाच्या निमित्त तुम्ही इथे आलात. आम्ही तुमचे मनापासून आभार मानतो. ताई, तुम्ही केंद्रीय राज्यमंत्री आहात. जो आरोग्य विभाग तुमच्या हातात आहे त्या आरोग्य विभागाच्या मार्फत तुम्ही नाशिक जिल्ह्याला इतर जिल्ह्यांच्या मानाने जास्त न्याय द्याल याची आम्हाला खात्री आहे. आणि मग केंद्रीय मंत्री जेव्हा येते तेव्हा तिचा सत्कार समारंभ हा स्वाभाविक आहेच, परंतु त्याच्या बरोबरीने तुमच्याकडून काहीतरी आमच्या सिन्नर तालुक्याच्या पदरात पाडून घ्यावं यासाठी आमचे तालुका अध्यक्ष हांडे सर यांनी एक निवेदन तयार केलेलं आहे. सिन्नरमध्ये अतिशय सुसज्ज असं ग्रामीण रुग्णालय आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये कुठेही अशी इमारत नाही, अशा पद्धतीची इमारत सिन्नर शहरामध्ये आहे. परंतु त्या रुग्णालयाला काही मूलभूत मशिनरीची फार मोठ्या प्रमाणात आणि अत्यंत म्हणजे ताबडतोब त्याची आवश्यकता अशा काही मशिनरी आहे. तर अशा या मशिनरी त्याची यादी, त्याचं निवेदन हांडे सर तुम्हाला देतीलच. तुमचा फार वेळ आम्ही घेणार नाही, तुमचं अतिशय व्यस्त नियोजन असतं, परंतु एक आहे आम्ही तुमची एक बाजू तुमची ह्या ठिकाणी जाणीवपूर्वक मांडू इच्छितो. पक्षाच्या कार्यकर्त्यांना तुम्ही वेळ देता, पक्षाच्या कार्यकर्त्यांना तुम्ही न्याय देता, ही आमच्यासाठी जमेची बाजू आहे. आम्हाला कोणाची तक्रार करायची नाही, परंतु काल सुद्धा एक नेते येऊन गेले, त्यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना विचारलं नाही, तसेच निघून गेल्या. असं तुमच्या बाबतीत होत नाही, याबद्दल आमच्या मनामध्ये तुमच्याबद्दल मनापासून आनंद आहे. आम्ही तुमचे आभार मानतो.
आज सिन्नर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नेत्या आणि केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री सन्माननीय भारतीताई पवार यांनी आज सिन्नर तालुका दौरा केला. भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये आमचं जे उपजिल्हा रुग्णालय हे अनेक दिवसापासून हे बंद पडलेले आहे, त्याच्यामध्ये या ठिकाणी कोविडसाठी सुविधा केलेली आहे. कोविडसाठी अनेक कंपन्यांनी मदत करून त्यांना बेड उपलब्ध करून दिले, परंतु म्हणावी अशी व्यवस्था त्या रुग्णालयामध्ये नाही आहे. आणि म्हणून त्यासाठी भारतीताईंना आम्ही साकडं घातलं की जी मशिनरी अत्यावश्यक आहे त्या मशिनरीचा तुम्ही तातडीने आम्हाला मदत करावी आणि आम्हाला त्या उपलब्ध करून द्याव्या अशी आम्ही त्यांना साकडं घातलेलं आहे. त्याचप्रमाणे इथं कोणत्याही सिन्नरच्या दवाखान्यामध्ये बाळंतीण बाईसाठी कोणतीही व्यवस्था इथे नाही आहे, ती व्यवस्था इथं उपलब्ध करून द्यावी. त्यासाठी दोडीला जावं लागतं, त्या पण या ठिकाणी सोडवण्याचं आपण काम करावं अशी आम्ही विनंती केली. मित्रांनो, आपण या ठिकाणी जे काम करतं त्याला शाबासकी द्यायलाच पाहिजे आणि जे करत नाही त्याच्या पाठीत दणका हाणलाच पाहिजे या विचाराचा मी आज सिन्नर तालुक्याची जर परिस्थिती जर बघितली, सिन्नर नगरपालिकेचे किती रस्ते खराब झालेले, कोणी लक्ष देत नाही, कोणी त्याच्याकडे पाहत नाही. या ठिकाणी फक्त नगरपालिकेमध्ये यायचं, जी काही छपाई असेल ती गोळा करून घ्यायची, तिला पावडं लावायचं आणि घरी जायचं, एवढंच फक्त एक कलमी कार्यक्रम सध्या चालू आहे. परंतु त्या नळाचं पाणी आहे ते 5-5 दिवसांनी येतं. कडवा धरण योजनेतून जे पाणी येतं फक्त एक मोटर तिथं चालू आहे, दुसरी मोटर चालू करायला पाहिजे, ती केली नाही. कदाचित जर तिचा काही बिघाड झाला तर सिन्नर तालुक्याचा, सिन्नर शहराचा पाणी पुरवठा हा ठप्प होऊ शकतो. याची या ठिकाणी त्यांना कोणतंही घेणं देणं नाही. अनेक लाईटीची व्यवस्था बंद आहे, अनेक ठिकाणी भले भले मोठे खड्डे पडलेले, अनेक मोटरसायकलीवाले किंवा या ठिकाणी मोठ्या गाडीवाले हे तिथं जातात, ठेचतात, पण काही घेणं नाही, सोयरं सूचक नाही. नगरपालिकेची जी ऐषारामी इमारत आहे ती आमच्या अटल बिहारी वाजपेयी यांच्या IDSMT निधीतून बांधलेली एकदम आलिशान इमारत आहे, AC लावलेली इमारत आहे, पंखे लावलेली इमारत आहे, मस्त जाऊन तिथं बसतात, जे होईल ते बघत राहतात आणि नागरिक मात्र उन्हातानामध्ये, खड्ड्यामध्ये वा या ठिकाणी धुळीमध्ये एकदम त्रस्त झालेले आहेत. याला वाली कोण असा माझा या ठिकाणी प्रश्न आहे.
या भेटीदरम्यान तालुका भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते व अनेकांनी सिन्नर तालुक्याच्या अडीअडचणींबाबत केंद्रीय मंत्री भारती पवार यांना निवेदने दिली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
भारताच्या केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांचं आज सिन्नर नगरीत आगमन झालं आणि या आज सिन्नरमध्ये थोडा म्हणजे क्षणभर होईना दुसऱ्या कार्यक्रमाचे नियोजन झालेले होते आणि ते आज आम्हाला इथं गेस्ट हाऊस आम्ही त्यांचा सत्कार केला आणि आज त्यांचे बरेच असे निवेदन त्यांच्याकडे आम्ही दिलेले आहेत. आज सिन्नरचं जे रुग्णालय आहे तिथे महिलांचे डिलिव्हरीसाठी सोय नाही आणि ऑपरेशन वगैरे आणि सिझरसाठी पण सोय नाही, तरी अशा गैरसोयी बरेच त्यांना आम्ही निवेदनामध्ये दिलेलं आहे आणि त्वरित महिलांच्या या गोरगरीब जनतेच्या आणि खाजगी हॉस्पिटलमध्ये लाख लाख रुपये त्यांना जे पैसे भरावे लागतात आणि ते परवडेबल नसतात बा डिलिव्हऱ्या महिलांना, सिझरशिवाय खाजगी हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी होत नाही. म्हणून आम्ही आज त्यांना जे सांगितलं का गरीब महिलांना आपला हे जे जिल्हा रुग्णालय आहे हे त्वरित चालू करा आणि सीझर आणि डिलिव्हऱ्या आणि ऑपरेशन, संतती ऑपरेशन हे झालेच पाहिजे आणि त्या अशी चांगली अशी सुव्यवस्था करा. आज मोदींनी बऱ्याच गरोदर महिलांसाठी सकस आहार असेल, डिलिव्हरी खर्च असेल, अशा बऱ्याच काही काही योजना काढलेल्या आहेत, त्या महिलांपर्यंत जात नाही आणि महिला वंचित राहतात. म्हणून मी आज भारतीताईंना स्वतः सांगितलं का भारतीताई तुम्ही याच्याकडं गांभीर्याने लक्ष द्या आणि सिन्नर तालुका पहिल्यापासून दुष्काळी आहे.
सिन्नर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांचे सिन्नरमध्ये मोठे आगमन झालं, त्यांचे स्वागत केलं. भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकाऱ्यांनी यांचा संघर्ष जे आहे ते सांगितले, आपले जे घराणे ते पण सांगितले. सिन्नर नगरपालिकेच्या सिन्नर शहरामध्ये मोठे हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये ज्या लागणाऱ्या मशिनरी, ज्या सोनोग्राफी आणि ज्या मेंदूच्या लागणारी मशिनरी, बायपासची मशिनरी, ह्या गोरगरिबांना त्या मशिनरीचा फायदा व्हावा म्हणून त्या मशिनरीची भारतीय जनता पार्टीने त्यांच्याकडे निवेदन देऊन ही मागणी केलेली आहे. भारतीताईंनी आम्हाला शब्द दिला का सिन्नर शहराला त्या मशिनरीची आम्ही उपलब्ध करून देऊ आणि नरेंद्र मोदी साहेबांनी त्याच्या मागणी केली त्यामध्ये स्कीममध्ये बसते असं तहसीलदार यांना समजावून सांगितलं आणि तुम्ही जे निवेदन घ्या त्याचे पाठपुरावा करा, माझ्याकडे पाठवा, मी लगेच मंजूर करते. या सिन्नर शहरात आणि तालुक्यामध्ये गोरगरिबांना त्या मशिनरीचे फायदा होईल, जेणेकरून सोनोग्राफीला 5,000 रुपये लागतात, 3,000 रुपये लागतात, हे गरीब गोरगरीब देऊ शकत नाही. असं कारण आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांना आम्ही संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, महिलांनी निवेदन देऊन आमचे सर्व घराणे सांगितलं आणि ते आम्हाला मशिनरी भेटलीच पाहिजे अशी त्यांची कळकळीची हात जोडून विनंती केली. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. या दृष्टिकोनातून गोरगरिबांचा फायदा होईल.
आज आपल्या नाशिक जिल्ह्यातील केंद्रीय मंत्री, केंद्रीय कुटुंब कल्याण मंत्री माननीय भारतीताई प्रवीण पवार यांचं सिन्नर नगरीमध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी सर्वांनी सहर्ष स्वागत केले. तसेच सिन्नर ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी जे लागणाऱ्या मशिनरी याचंही आम्ही आज निवेदन दिलं आणि तसेच दिवाळीच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी SAGL निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: zero balance saving account, digital banking, RTGS, NEFT, IMPS द्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित 2 लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. SAGL fix deposit योजना, SAGL धनवृद्धी, याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, SAGL आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad group limited.